नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
महाराष्ट्राला कर्तृत्ववान महिलांची परंपरा आहे. प्राध्यापक यशपाल भिंगे. महाराष्ट्राला कर्तृत्ववान महिलांची परंपरा आहे, पुरुषांची कमी आहे, असे प्रतिपादन प्रमुख व्याख्याते प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी केले आहे. रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी सोलापूर येथे एका पुरस्कार सोहळ्यात सांगितले की महाराष्ट्राला कर्तृत्ववान महिलांची परंपरा आहे, पुरुषांची कमी आहे, असे सांगितले. यशपाल भिंगे पुढे म्हणाले की ज्यांना संधी मिळत नाही त्यांना आयुष्याचे सोने करता येत नाही. सर्वसामान्य माणसाला धर्म समजलेला नसतो, वाचलेला नसतो. वाईट कामासाठी माणसे एकत्र येतात, पण चांगल्या कामासाठी एकत्र येत नाहीत याची खंत वाटते. छत्रपती शिवाजी महाराज यांची जगण्याची कल्पना शुद्ध होती. शुद्ध विचार करणारी माणसं समाजात असायला हवी. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी सांगितले की समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला त्याच्या योगदानाबद्दल पुरस्कार देणे हे चांगले काम अशोक व त्यांच्या सहकार्यांनी केले आहे. अहिल्यादेवी होळकर स्त्री जातीची प्रेरणा आहे. यावेळी एडी फाउंडेशनचे कार्याध्यक्ष महादेव महानोर यांनी आतापर्यंत केलेल्या कार्याचा आढावा घेतला. विद्याताई मोटे, श्वेता परदेशी, अण्णा पाटील, शालिवाहन कोळेकर, तुकाराम पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, कृषी वगैरे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला फाउंडेशन वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशे व्यास जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी मुंबई कांदिवली पश्चिम येथील ज्येष्ठ साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांना यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक गोरड आलेल्या मान्यवरांचे व पुरस्कारार्थी स्वागत करून आभार मानले. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.